नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. अशातच तिने पंढरपूर तालुक्यातील भाळवणीमधून आता तिचे काही खास फोटो आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. भाळवणी तिची आजोळ असल्याची माहिती तिने या पोस्टमधून सर्वांना सांगितली. या ठिकाणाहून शिखर शिंगणापूरला जाणाऱ्या कावडीनिमित्ताने अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या फोटोमध्ये ती कावडीचे दर्शन घेताना दिसली. तिच्यासह तिच्या कुटुंबातील सदस्यही उपस्थित होते. प्राजक्ताने ही पोस्ट शेअर करत कावडीमागची रंजक गोष्ट ही सर्वांसोबत शेअर केली आहे. प्राजक्ताने असं म्हटलं आहे की गावची कावड भाळवणी पंढरपूर आजोळ नवसफेड. या पोस्टमध्ये तिने या कावडीमागची गोष्ट ही सांगितली आहे. तिने लिहिले की कावडीमागची गोष्ट शिंदे लोखंडे जीवाभावाचे मित्र लोखंडेंनी शिखर शिंगणापूरला राजाकडून मान निशाणी मिळवण्यासाठी दानपट्ट्यामध्ये जिंकून मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ते जिंकले. मान मिळाला, पण दानपट्टा खेळत असताना लोखंडेंची प्राणज्योत मावळली. मैत्रीत खंड पडला. शेवटचा खटका मोजत त्यांनी शिंदेकडून वचन घेतलं. जोवर आकाशात चंद्र सूर्य आहे तोवर आपल्या मैत्रीचे प्रतीक म्हणून शिंदे लोखंडे अशा दोन्ही कावडी एकत्र शिखर शिंगणापूरला जातील, त्यात खंड पडणार नाही आणि तोवर मानाप्रमाणे दोन्ही कावडींच्या पथकांची नकल कोणी करू शकणार नाही. गेल्या कित्येक पिढ्यांपासून भाळवणीकर दोन मित्रांचे हे वचन प्राणपणाने जपतात, खूपच मानतात. त्यानिमित्ताने चार पिढ्या एकत्र आल्या, लेकरांना कोकरं पिल्लं भेटली. प्राजक्ताने या पोस्टमध्ये आणखीन एक फोटो आई तुळजाभवानीच्या मंदिरातून शेअर केलाय. तसेच तिने हा फोटो शेअर करत सांगितलं की श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी त्यांनी कुलदैवत तुळजाभवानीचे सहकुटुंब दर्शन घेतलंय.